मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीची जम्बो कार्यकारिणी जाहीर. नुकताच भिवंडी येथे झालेल्या बैठकीत मुरबाड तालुका काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वाखाली जम्बो कार्यकारिणीला जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी मान्यता दिली. जुलै महिना अखेरीस काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी चेतनसिंह पवार यांना मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपदी पुनर्नियुक्त केल्यानंतर त्यांनी नवीन तालुका कार्यकारिणी जिल्हा काँग्रेस कमिटीकडे मान्यतेसाठी पाठवली होती. तिला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या बाबतीत असलेल्या कोर कमिटीच्या बैठकीत मान्यता मिळाली आणि यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अशोक फनाडे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष महेश धानके, ओबीसी तालुका अध्यक्ष अनिल चिरोटे, आदिवासी सेल तालुका अध्यक्ष दत्ता खाकर, नेताजी लाटे, जयवंत हरड, रजक शेख, गुरुनाथ देशमुख, सचिन धुमाळ आदी पदाधिकारी मुरबाड येथून उपस्थित होते. नवीन कार्यकारिणीमध्ये एकूण 50 पदाधिकारी असून तालुक्यातील वाल्लीभरे ते पोटगाव आणि रामपूर ते पाटगाव सर्व विभागातील अधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर करत असून अनंत चतुर्दशीनंतर नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम करणार असल्याचे प्रतिपादन चेतनसिंह पवार यांनी केलं आहे. सदरील तालुका कार्यकारिणीमध्ये वरिष्ठ उपाध्यक्ष 3, कोषाध्यक्ष 1, उपाध्यक्ष 4, सरचिटणीस 8, समन्वयक 1, संघटक 5, चिटणीस 7, कार्यकारिणी सदस्य 6 आणि मंडल विभाग प्रमुख 15 अशा एकूण 50 पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी तयार करण्यात आली आहे. मुरबाड तालुका कार्यकारिणी ही सर्व समाजातील प्रतिनिधींना तसेच ज्येष्ठ युवा यांना योग्य स्थान देण्याचे काम तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी केल्याबद्दल त्याचे कौतुक यावेळी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केलं आहे.